नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला कमी तेलाचं फक्त एक कप गव्हाच्या पिठापासून असा युनिक हेल्दी टेस्टी नाश्ता बनवून दाखवणार आहे, जे बनवायला खूप सोपा आहे आणि खायला खूप हेल्दी आणि टेस्टी आहे की याच्यासमोर तर समोसा आणि कचोरीही फेल आहे. तर चला सुरू करूया. तर यासाठी सर्वात आधी आपण एका बाउलमध्ये टाकूया दोन कप गव्हाचे पीठ, एक चम्मच ओवा व चवीनुसार मीठ. तर व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता थोडं थोडं पाणी टाकून पीठ भिजवून घेऊयात. आपल्याला याचा थोडा कडक गोळा भिजवायचा आहे. तर आपण याचा असा सक्त गोळा भिजवून घेतला आहे. तर याला झाकून पाच मिनटं रेस्ट होऊ द्यायचं. तर चला तोपर्यंत आपण याच्यासाठी स्टफिंग तयार करून घेऊयात. त्यासाठी मी इथे हे दोन मीडियम साईजचे कच्चे बटाटे घेतले आहे, ज्यांची साल काढून किसणीने ग्रेट करून घेतले आहे. आता यामध्ये घालूया एक मीडियम साईजचे बारीक चिरलेला कांदा, एक बारीक चिरलेली शिमला मिर्च, एक बारीक चिरलेला टमाटर व थोडंसं मीठ टाकून व्यवस्थित मिक्स करून घेऊयात, ज्यामुळे भाज्या थोड्या सॉफ्ट होतील. तर याला झाकून दोन मिनटं रेस्ट होऊ द्यायचं. तर दोन मिनटं झालेले आहे आणि भाज्याही छान सॉफ्ट झाल्या आहे. तर भाज्याला निथळून यातलं सगळं पाणी काढून घेऊयात. तुम्हाला यात आणखीन कोणती भाजी टाकायची असेल, जसं गाजर, बीन्स, पत्तागोबी, तर तेही तुम्ही टाकू शकता. तर आपण भाजीतलं सगळं पाणी निथळून काढून घेतले आहे आणि हे जे पाणी आहे ना, याला फेकायचे नाही, हा खूप न्यूट्रिशियन्स असते. तुम्ही वाटल्यास तर हे पाणी पीठ भिजवण्यासाठी किंवा कढी बनवण्यासाठी वापरू शकता. आता यामध्ये घालूया एक चम्मच जिरं, एक बारीक चिरलेली हिरवी मिर्च, एक चम्मच रेड चिली फ्लेक्स. तिखटाचे प्रमाण तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. पाव चमचा गरम मसाला, अर्ध चम्मच चाट मसाला, ज्यामुळे टेस्ट खूप छान चटपटीत येईल, व चवीनुसार मीठ आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. तर सगळे साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर आपण सगळे साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेतले आहे आणि इकडे पीठही छान सेट झाले आहे. तर एकदा आणखीन मळून मळून पिठाला स्मूथ करून घेऊयात. आता याचे दोन समान भाग करून घेऊयात आणि याचे असे दोन उंडे तयार करून घेऊयात. आता एक उंडा पाटावर ठेवायचं आणि याची मोठीशी पातळ पोळी लाटून घेऊया.
तर आपण अशी मोठीशी पातळ पोळी लाटून घेतली आहे. आता यावर भाज्याची स्टफिंग टाकून पसरून घेऊयात आणि एका साईडने उचलून दाबून टाईट फोल्ड करायचे आहे. वरून दाबत जायचे, ज्यामुळे भाज्या पोळीला चिटकून जातील. तर दाबून दाबून टाईट रोल करायचा आहे. तर याप्रमाणे असा चपटा दाबून घ्यायचा आहे आणि काठाने पण दाबून घ्यायचे आहे, ज्यामुळे भाज्या बाहेर निघणार नाही. तर आपण याचा असा रोल बनवून घेतला आहे. तर याचप्रमाणे आपण दुसरा रोलही तयार करून घेऊयात. तर आपण दोन्ही रोल तयार करून घेतले आहे. तर चला आता आपण यांना स्टीम करूया. आता यांना स्टीम करण्यासाठी मी हे स्टीमर प्लेट घेतली आहे. तुम्ही वाटलंच तर छिद्रवाली चाळणीसुद्धा वापरू शकता. तर थोडंसं तेल लावून व्यवस्थित ग्रीस करून घेऊयात. आता प्लेटवर दोन्ही रोल ठेवायचे. तर चला आता आपण यांना स्टीम करूया. तर स्टीम करण्यासाठी मी आधीच कढईमध्ये दोन ग्लास पाणी टाकून गरम करायला ठेवले आहे. तर सावधगिरीने प्लेटला कढईच्या मधोमध ठेवूया आणि लीड लावून सात ते आठ मिनिट मीडियम फ्लेमवर स्टीम होऊ द्यायचं. तर आठ मिनिट झालेले आहे आणि रोलही छान स्टीम झालेले आहे. तर बाहेर काढून घेऊयात. सध्या रोल खूप गरम आहे, तर पूर्णतः थंड करून घेऊयात. तर रोल पूर्णतः थंड झालेले आहे. तर असे मोठे मोठे पीसेसमध्ये कट करून घेऊयात. तुम्हाला जसे लहान मोठे पीसेस करायचे असतील तुम्ही तसे पीसेस करू शकता. तर याप्रमाणे आपण यांना असे मोठे मोठे पीसेसमध्ये कट करून घेतले आहे. आता तुम्ही वाटलंच तर यांना फ्रीजमध्ये दोन ते तीन दिवस स्टोअर करून सुद्धा ठेवू शकता, अजिबात खराब होणार नाही. आणि जेव्हा तुमचं चटपटीत खायचं मन असेल तेव्हा तुम्ही यांना कमी तेलात शॅलो फ्रायसुद्धा करू शकता. खूप हेल्दी आहे आणि खायला खूप टेस्टी लागतात. आता यांना कुरकुरीत बनविण्यासाठी स्लरी तयार करून घेऊयात, ज्यामुळे नाश्ता छान क्रिस्पी बनेल. त्यासाठी एका बाउलमध्ये टाकूया दोन ते चार मोठे चमच मैदा, चिमूटभर मीठ व अर्ध कप पाणी टाकून याचे पातळ घोल तयार करून घेऊयात. तर आपण याचा असा पातळ घोल तयार करून घेतला आहे. यात गुठळ्या असायला नको. तर चला पटकन आपण यांना शॅलो फ्राय करूया. त्यासाठी कढईमध्ये दोन ते चार मोठे चम्मच तेल टाकून गरम करायला ठेवले आहे. तर बस एक रोल घ्यायचं आणि त्याला स्लरीमध्ये छान असं डीप करून तेलात टाकायचं. कढईमध्ये जेवढे पीस बसतील बस तेवढेच टाकायचे आहे. तर यांना परत परत करून मीडियम फ्लेमवर फ्राय करून घेऊयात.
मी यांना शॅलो फ्राय करत आहे. तुम्ही वाटलंच तर डीप फ्रायसुद्धा करू शकता. वाव, किती छान रंग आलेला आहे व किती कुरकुरीत क्रिस्पी बनले आहे. तर हळूवार प्लेटमध्ये काढून घेऊयात. खरंच मंडळी, हा नाश्ता खूप हेल्दी आहे आणि कमी तेलात फ्राय होते. तर याचप्रमाणे आपण सारे रोल फ्राय करून घेऊयात. तर आपण सारे रोल फ्राय करून घेतले आहे. पहा याचे टेक्स्चर, याची लुकिंग किती छान मस्त आलेली आहे. वरून क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट आहे. खूपच कुरकुरीत क्रिस्पी बनले आहे. तर यांना तुम्ही हिरवी चटणी किंवा टोमॅटो सॉससोबतही खाऊ शकता. तर तुम्ही हा नाश्ता एकदा नक्कीच ट्राय करा, घरच्या सर्व लोकांना खूप आवडेल. जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्कीच करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. तर चला पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा.